अरे you can't see मी प्रेक्षक हो. असा लग्नाळू लग्न लावी. लहानपणापासून माका लावा लावायची हौस असल्यामुळे या नाव माका पडला. तर आज या ठिकाणी एकीची लागणार असा संसाराची गाडी मार्गावर. तर गुरुनाथाचो किसे खाली करून दमलेली तुमची आमची आणि यांची नसलेली शनाया या ठिकाणी येणार आहे. तर तिचं स्वागत करूया. शनाया ये.
मी किरणचा काय चालला?
ए अरे जाता इथून. आणि तुझ्या आईचा थांब थांब, मावशीचो फोन येईल.
अहो
हा, बोला नको. हा हा मावशी बोल. काय नाही
अहो
काय नाही, कालंबा दिलंय वाय. कालंबा अकडची जरा मोहारली जास्तच आणि अकडचो मोहर तर करापलेलो दिसता माका.
ओ सुरू करतास ना?
गप आवशीचो फोन हा. नाही नाही आवशी, कालंबा मी एकटोच असय. काय पोरगी बिरगी माझ्या माझ्याकडे खायची पोरगी येतली हा. बरोबर बरोबर. हा आवशी ऐकत कसा माहिता?
ओ सुरू करा हो लवकर, दाढ दुखता माझी, दाढ काढूक जाऊचा माका.
आवशी जरा वाय थांब. कालंबात म्हस इली असा. काय हो तू शनाय शनाया गावठी ना एवढा लक्षात ठेवायचा.
सुरू करा.
आणि सुरू करा काय बाई जरा जास्तच घाई दिसता.
ओ मी बाई नाही मुलगी आहे.
तासता मुलगी शिकली बाई झाली.
सुरू करा आता, लय केलास.
हा चला चला, बाई लयच घाईर दिसता, आपण सुरू करूया. तर या ठिकाणी लग्नासाठी पहिले कंटेस्टंट आलेले आहेत, त्यांना आपण बोलावूया. कंटेस्टंट एक.
अरे तो तर आधीच गन लोड करून इलो हा. म्हणजे तुम्ही डायरेक्ट सीमेवरून आलात तर?
हो, म्हणून तर गनलोड आहे ना.
दिसतंय ते.
पण अजिंक्यराव, तुम्हाला माझं युद्ध जिंकता येईल ना?
हो, जिंकेन ना. असं
कसं?
असं कसं आहे ना, अजिंक्य हा one and only single piece आहे. काय असं सहजासहजी कोणाला पण मिळत नाही.
ओ ओ अजिंक्यराव, तुम्ही आता सिंगल पीस सिंगल पीस म्हणतास ना, असे कंटेस्टंट बघा तुमची कशी पिसा निघतली ती बघा.
हम्म.
अजून कंटेस्टंट बाकी असत.
बघूया की.
ओ मग बोलवा त्यांना, ते काय बसले आहेत का शेतात?
उपटत गवत.
अहो.
हा ठीक आहे ठीक आहे. तर कंटेस्टंट दोन या जरा. पार्टी मालदार दिसता. ठीक आहे जा.
आवाज नाही येतो काका.
ओ या कसा दिलास? आता लावलास कशा की कुकच ना? हा ते दोन हजार कोटीचे हरामखोर मालक विक्रांत पायमोजे तुम्हीच तर.
अय्या, दोन हजार कोटी.
ए दोन हजार कोटी ही याच्याच घरात बनवणार वाटतं रोटी आता. अरे what do you मीन म्हणजे काय, ही तुझी बायको होणार आणि आम्ही काय बांगड्या?
ए ओय ओय बाबा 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 राडा नको राडा नको. तू ना आधीपासून झोप सोडतो कसा प्रयत्न वाळूचे कनरा गडिता काहीतरी गळे
अहो ते लई गळे.
हा
मारान दे काहीतरी गळता ना, पण तुमच्या मनातला पण बाकी खरा.
हो, चला तर मग सुरू करूया.
तू आधी एक्साइटमेंट कमी कर जरा.
अहो बॉक्सिंग
हा हा चला आपण सुरू करूया.
कुठं सुरू करताय? रान अजून जिंकताय.
भुईला मी घोटाचा दाना, चौकड बहरला राना, पाटामध्ये झुळू झुळू पाणी, पाखराच्या चोचीतली राणी, शेतामध्ये रावण.
अरे काय करताय हो? अरे दोन भैया, हे जरा धुवून द्या हो, जरा निरमा बिरमा टाका त्याच्यात.
हा
तो कॉलर तो चिखल जरा काढा,
हा.
नीट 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 धुवा. मागच्या वेळी घाण ठेवलेला.
अरे काय संबंध? राणा आहे मी, राणा.
राणा दादांचा आवाज आला. राणा दादा कुठे आहात? राणा दादा, ओ राणा दादा, ओ राणा दादा, ओ तू बाजू करे चल तिकडे आईला कोण इलो.
राणादा कुठे राणादा? कुठे राणादा? कुठे गेला?
राणा दादा,
अरे मीच राणा.
यो राणा याच्या हाडाची काडानी बो बोलले असते आता बाई माणूस म्हणून जाऊन दे. काढला
तरी पण मी राणा राणा रा.
झाला तुका सांगणार होतोय, नेम जर चुकलो तर कॅन्डी क्रश होतील.
तरी पण मीच राणा, कळलं ना? मीच राणा.
तू राणा असशील ठीक आहे, पण या धोपटण्याचा काय संबंध?
झेपणारा काय ता माका? आणि आपला बजेट तरी असा काय तेवढा? तो सिरियलीत बोटा लावून गाडासारखा लक्षण घेऊन करा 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 फिरवीत असता. माका झेपणारा काय ता? म्हणून या छोटासा बरा. आणि सिरियलीत काय साहेबराव दाखवलेले होत, आता ते का नु होय पोरा कमी नाही ढोरा जास्त होती.
ए राणादा, अरे तू कोल्हापूरचा नव्ह का? मालवणी कसं काय बोलतस?
तर त्याचा कसा माहिता, गेली पाच वर्ष मालवणच्या वडाखाली मी हलवत होतोय.
काय
काय
अरे ह्या हलवी होतोय.
दादा काढतील ते तुझी खोडी, काढतील ते तुझी खोडी.
ओ काय रिक्षा चालवतास?
नाही नाही तांबा घेत आहे. काढतील ते तुझी खोडी, बाकीचे भाऊ म्हणून पुरवती साडी.
ओय भाऊ, काय भाऊ? अजिंक्य अजिंक्य युद्धावरून आलो हिच्यासाठी. काय भाऊ म्हणतोय का रे का? हा
हो लवकर चालू करा, मला मीटिंगला जायचंय. भावानो जरा तण घेतास काय? तुमका मी ना कसा एक नॉलेज देते, कसा प्रयत्न तोपर्यंत चालू ठेवायचे तोपर्यंत तिचा लगीन होत नाही, आणि प्रयत्न आणि मेहनत जर खरी असेल तर लगीन झाली पण पट्टा. चला पुढचा कंटेस्टंट काय तो बघूया आपण. कंटेस्टंट ओ यावा.
करू तुम्ही दम जरा थोडा, पाऊस झालाय बरा, वाटत पाऊस झालाय बरा.
डाव्या हातान साडी वर करा, डाव्या हातान साडी वर करा, उजव्या हातात सामान धरा. डाव्या हातान साडी वर करा, उजव्या हातात सामान धरा.
अरे यो तर नरकासुर इलो.
वस्तारवर चल पार्टी.
जा काय मारूच आता, हय मार.
याने किती दिवस आंघोळ नाही केलं? हो ते घाणेरडच आहे, ते आंघोळ करत नाही कायम. तुम्ही सोडून द्या. मग एक काम करा, माझी दाढी कट करा आणि जरा कानातली मळ काढा.
भैया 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 अ, उनका दाढ़ी बीड़ी सब कुछ करो, मेरे पास क्या दाढ़ी ही नहीं है, मैं सिर्फ छाताड़ का बाल काटने का है.
भैया भैया मेरा भैया
ओ भैया भैया मेरे भैया
अय्या भैया
ओ, भैया का भैया रावल्या देवकर
ए, तू रावलो रावलो सिद्धार्थ जाधव ना एनर्जी पूर्वक एंट्री करू. एनर्जी सेव्हिंग मोड आहे, energy saving
energy saving mode.
गो लांब राव, एनर्जी भास करून वाढवची त्याची.
मग दिसतोय काय मी कुणाला?
अरे रावल्या, भितोय काय भितोय लेका? एवढं वस्तार घेऊन आलाय आणि घाबरत नाही म्हणतोस होय? हा.
त्या कुऱ्हाडीचा कसा जर हे नाही जिंकलंय तर ह्याच्या परसात विचार, त्याच्या परसात विचार आणि मागच्यांच्या परसात विचार तोडीन म्हणतोय, लाकडा तोडीन म्हणतोय.
ए, माझ्या परसातल्या लाकडाक जर हात लावलंस तुझो कुळक्षा करून टाकी.
राहू दे, तुझी लाकडा तुझ्या जवळ ठेव, ह्याची राहू दे. तो दातार खाया, त्या दाताराच्या परसात विचार तोडीन.
ए!
दाताराच्या परसात लाकडाच नाही.
परसावात लाकडाच नाही.
म्हणजे
अरे कलत नेपाळ्यानी काढजावून नेल्यानी.
माका वाटला
ए पण तुझ्या मनातला बाकी खरा. चला कोण राहुला अजून? अरे वस्तरो वस्तरो खतरनाक असा. तुम्ही ना आयब्रो करशा काय जरा शानायचे? मी करू?
ए माझं वस्त्र होय.
ए दारा तुम्ही करा.
वस्त्र नाही होत नाही म्हणून मी तुझी करतलय चल्लाच माका.
अय्या किती गोड कुची
गो काय कुची कुची शाप बादडावून टाकीत तो.
शाप शाप बदलून टाकेल.
गप्प बसाव, सुरू करा काय तर लवकर.
चल सुरू करूया.
ए!
अरे खेळ.
डन.